मंडळी, गरीब गाय पोटात पाय ही म्हण ज्योती मल्होत्रासाठी एकदम फिट बसते. सध्या असंच एक प्रकरण समोर आलंय. jyoti malhotra हरियाणाची youtuber ही भारताचे खाते आणि व्हिडिओमधून पाकिस्तानचं गुणगान गाते आणि सोबतच भारताची अत्यंत महत्त्वाची माहिती ती पाकिस्तानला पुरवते. ज्योती ही तीच मुलगी आहे जिला आपण ट्रॅव्हल ब्लॉगर म्हणून ओळखत होतो, पण ती पाकिस्तानची गुप्तहेर असल्याचा आरोप ठेवून तिच्यासह 6 जणांना अटक केली आहे. शत्रू हा सीमेच्या पलीकडे नाही तर खरा शत्रू आपल्या घरात आहे. प्रश्न हा आहे की ज्योतीसारखे असे किती जण आहेत जे आपल्या आजूबाजूला राहतात, खातात, पण पाकिस्तानचं काम करतात. पाकिस्तानचं प्रेम, संवाद, शांती अशा शब्दांचा वापर करून देशामध्ये खोटे नेरेटिव्ह पसरवतात. आणि या ज्योतीचा संबंध थेट पाकिस्तानच्या हाय कमिशनमध्ये काम करणाऱ्या दानिश नावाच्या अधिकाऱ्यासोबत होता. ती फक्त बोलूनच नाही तर प्रत्यक्ष पाकिस्तानला जाऊन तिकडे आपली गुप्त माहिती शेअर करत होती. एक युट्यूबर ते पाकिस्तानची गुप्तहेर बनलेल्या ज्योतीनं देशासोबत मोठी गद्दारी केली आणि ही गद्दारी पैशासाठी, जगभरात फुकट फिरण्यासाठी, अय्याशीसाठी आणि पाकिस्तानी बॉयफ्रेंडसाठी. पण असेच अनेक गद्दार आज आपल्या देशात आहेत. सीमेवरचा शत्रू आपल्या समोर राहून हल्ला करतो तो परवडतो, पण हे ज्योतीसारखे शत्रू, देशद्रोही गद्दार फक्त पैशासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी आपला देशही विकू शकतात. पण या ज्योती मल्होत्रावरती आरोप नेमके काय आहेत, ती पाकिस्तानची एजंट कशी बनली, याचीच आपण सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. jyoti malhotra 33 वर्षाची ट्रॅव्हल ब्लॉगर, हरियाणाच्या हिसार जिल्ह्यातील रहिवासी. यूट्यूबवरती तिचा ट्रॅव्हल विथ जो नावाचा एक चॅनल आहे. 3,85,000 तिचे फॉलोअर्स आहे. पण तिच्या चॅनलवरचा कंटेंट पाकिस्तानचे गोडवे गाणार आहे, एवढा की ती भारतीय नाही तर पाकिस्तानचीच आहे असं वाटतं. गेल्या वर्षी ज्योतीने पाकिस्तानचा दौरा केला होता. या दौऱ्यात ती पाकिस्तानच्या हाय कमिशनरलाही गेली होती आणि तिथल्या अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांशी भेटल्याचं समोर आलंय. या भेटीचं वर्णन तिने स्वतः आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर केलंय. पाकिस्तानी गुप्तचर संघटनाचा हँडलर दानिश याच्यासोबत तिचे प्रेमसंबंध होते. या ज्योतीने भारतातल्या मिलिटरीशी संबंधित सिक्रेट इन्फॉर्मेशन तिने पाकिस्तानच्या दानिशला पुरवत होती. राजस्थान पाकिस्तानच्या सीमेवरचा सैन्यतळाचे फोटोज, व्हिडिओज पाठवत होती, जे अतिशय सेन्सिटिव्ह होते. मिलिटरीच्या रस्त्यांची माहिती, रूटची माहिती, सर्व्हेलन्स पॅटर्न, भारताची सुरक्षा कशी आहे, ही सगळी माहिती ज्योतीनं या पाकिस्तानला पुरवली होती. धक्कादायक तर हे आहे की ही माहिती ती टेलिग्राम, स्नॅपचॅट याद्वारे दिली जात होती, म्हणजे कोणालाही संशय येणार नाही. अय्याशीसाठी देश धर्माला विकणाऱ्या ज्योतीला तुम्ही काय म्हणाल?
दानिशला सोडा, तो त्याच्या देशासाठी काम करत होता, पण ज्योतीचा काय करायचं, जी आपल्या देशात इथेच राहते, इथेच खाते आणि आपला देश विकायला मागे पुढे बघत नाही. हा सगळा तिचा अजेंडा हिसार पोलिसांनी हाणून पाडला, कारण भारतीय असूनही पाकिस्तानची जासूस म्हणून, गुप्तहेर म्हणून काम करत होती. हिसारच्या सिव्हिल लाईन पोलिसांनी ज्योतीला अटक केली आहे. पाकिस्तानातून भारतात परतल्यावर ती सतत पाक एजंटच्या संपर्कात होती. त्या काळात तिने भारतासंबंधित संवेदनशील माहिती शेअर केली असा आरोप होतोय. त्यामुळे देशाच्या अंतर्गत सुरक्षेला मोठा धोका निर्माण झाल्याचं बोललं जातंय. हे लक्षात आल्यावर भारतीय गुप्तचर यंत्रणांनी तिच्यावर बारकाईने नजर ठेवायला सुरुवात केली. तिच्या ऑनलाईन सर्चेस, परदेश दौरे आणि सोशल नेटवर्कमधील घडामोडींचा बारकाईनं अभ्यास करण्यात आला. पुरेसे पुरावे हाती लागल्यानंतर तिला अटक करण्यात आली. ऑफिशियल सिक्रेट ॲक्ट 1923च्या अंतर्गत सेक्शन 34नुसार ही कारवाई झाली. म्हणजे शत्रू राष्ट्रासाठी हेरागिरी करणं, देशातील अत्यंत सेन्सिटिव्ह माहिती पुरवणं यासारखी कलमं तिच्यावरती लावण्यात आली आहे. एक भारतीय युट्यूबर पाकिस्तानची एजंट कशी बनली ते आपण बघू. jyoti malhotra 2023ला पाकिस्तानला जायचं होतं. खरं तर ज्योती याआधी देखील पाकिस्तानला जाऊन आलेली होती. त्यावेळी बनवलेल्या व्हिडिओ देखील ती पाकिस्तानचंच गुणगान करत होती. तिला पाकिस्तानसोबत एक सॉफ्ट रिलेशनशिप बनवायची होती. 2023च्या सुरुवातीला तिला पुन्हा एकदा पाकिस्तानला जायचं होतं. दिल्लीमधल्या पाकिस्तानी हाय कमिशनमध्ये व्हिसा प्रोसेससाठी ती पोहोचली. तिथे तिला पाकिस्तानी अधिकारी अहसान उर रहीम, ज्याला सगळे दानिश म्हणतात, तो भेटला. हा दानिश तसा म्हणायला पाकिस्तानी व्हिसा प्रोसेस करणारा अधिकारी, पण तो होता पाकिस्तानी गुप्तचर संघटना ISIचा हँडलर. ज्योती आणि दानिशचं भेटणं होत होतं, बोलणं होत होतं, मग चॅटिंग, मग तो थोडा इमोशनल मामला झाला. दोघांची इश्कबाजी सुरू झाली. ज्योतीला पाकिस्तानला जाऊन व्हिडिओ बनवायचे असतात. दानिश तिला पाकिस्तानच्या काही लोकांचे नंबर देतो जे पाकिस्तानी मिलिटरीशी संबंधित होते. काही ISIचे एजंट देखील होते. त्यांच्यासोबत ज्योतीची ओळख पाळख होते. ज्योती 2023ला पाकिस्तानला दोनदा जाऊन आली होती. तिला एक मोठी रक्कम सुद्धा देण्यात आली होती. तिचं राहणं, खाणं, फिरणं सगळा खर्च, फक्त पाकिस्तानच नाही तर जगभरामध्ये फिरण्याचा सगळा खर्च Pakistan ISI agent करत होता. पैशासाठी तर ज्योती हे सगळं करतच होती, पण दुसरं कारण म्हणजे पाकिस्तानी दानिशसोबतचे तिचे प्रेमसंबंध. ती देश विदेशात फिरायची, पण तिचे हे काळे धंदे फार दिवस चालले नाही. देशाशी गद्दारी करणारी ज्योती अखेर पोलिसांच्या जाळ्यात सापडली. तिला 5 दिवस पोलीस कोठडीमध्ये ठेवलं जाईल. पोलीस कसून चौकशी करतीलच. याच दरम्यान तिचा सगळा डिजिटल डेटा म्हणजे फोन्स असतील, लॅपटॉप असतील, ते सगळे चेक केले जातील. तिचे अकाउंट डिटेल्स देखील तपासले जातील. कोणत्या मार्गाने कसा तिने पैसा कमावलेला आहे, कोणती माहिती दिलेली आहे, कोणते फोटो शेअर केलेले आहेत, हे सगळं समोर येईल. पण चिंताजनक बाब ही आहे की ज्योती ही तर सगळ्या मोहिमेतली एक फक्त छोटा भाग आहे का? अशा अनेक ज्योती असू शकतात. तिच्यासारख्याच आणखी 6 जणांना हरियाणा पोलिसांनी अटक केली असून त्यांच्यावर ISI साठी हेरागिरी केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. jyoti malhotra हिचं नाव त्यात प्रमुख आहे.
पण मंडळी, प्रसिद्धी, पैसा आणि फायद्यासाठी जर कोणी देशाच्या सुरक्षेचे भान विसरत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. या ज्योतीविषयी तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ या चॅनलवरती प्रथम बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.